सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी या गावात एक धक्कादायक घटना घडली. या घटनेने संपूर्ण समाजाला हादरवलं आणि नीटसारख्या स्पर्धात्मक परीक्षांमुळे विद्यार्थ्यांवर येणाऱ्या प्रचंड मानसिक दबावामुळे पुन्हा एकदा प्रकाश टाकला गेला. चला जाणून घेऊया नेमकं काय घडलं आणि आतापर्यंत नीटमुळे किती जणांचे बळी गेले. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. सांगली जिल्ह्यातील नेलकरंजी गावात राहणारी Sadhana Dhondiram Bhosale ही बारावीत शिकणारी हुशार मुलगी होती. ती वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्याचं स्वप्न पाहत होती आणि त्यासाठीच तिने नीटच्या चाचणी परीक्षेची तयारी केली होती. पण दुर्दैवाने या परीक्षेत तिला अपेक्षापेक्षा कमी गुण मिळाले. याचाच राग तिच्या वडिलांना म्हणजे धोंडीराम भोसले यांना इतका आला की त्यांनी रागाच्या भरात Sadhanaला जात्याच्या लाकडी खुट्याने बेदम मारहाण केली. धोंडीराम भोसले हे गावातील एका खाजगी माध्यमिक शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. शिक्षक असणाऱ्या व्यक्तीकडून असं अमानुष कृत्य घडवणं हे खरंच धक्कादायक आहे. ही मारहाण इतकी क्रूर होती की Sadhana यामध्ये गंभीर जखमी झाली आणि दुसऱ्या दिवशी तिचा मृत्यू झाला. Sadhanaची आई म्हणजे प्रीती भोसले यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी धोंडीराम यांना अटक केलं. या घटनेने गावात शोककळा पसरली आणि समाजात संतापाची लाट उसळली. एका मुलीने तिच्या वडिलांना विचारलं, पप्पा तुम्ही कुठे कलेक्टर झालात, तुम्हालाही कमीच मार्क होते ना? आणि या प्रश्नाचा राग येऊन तिच्या वडिलांनीच तिचा जीव घेतला. ही घटना फक्त Sadhanaच्या कुटुंबापुरती मर्यादित नाही, ती नीटसारख्या अत्यंत स्पर्धात्मक परीक्षांमुळे विद्यार्थ्यांवर येणाऱ्या मानसिक दबावाचं एक भयानक उदाहरण आहे. नीट ही वैद्यकीय प्रवेशासाठीच राष्ट्रीय स्तरावर परीक्षा आहे, ज्यात लाखो विद्यार्थी सहभागी होतात, पण यश फक्त काही हजार विद्यार्थ्यांनाच मिळतं. या परीक्षेचा पॅटर्न आणि मूल्यमापन पद्धती इतकी कठीण आहे की अनेकदा विद्यार्थ्यांच्या एकूण क्षमतेचं योग्य मूल्यमापन होत नाही. अनेक विद्यार्थी आणि पालकांचं म्हणणं आहे, नीटचा अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिका अधिक सुलभ आणि विद्यार्थी केंद्रित करायला हवी. तज्ज्ञांचं मत आहे की फक्त पुस्तकी ज्ञान तपासण्याऐवजी व्यावहारिक आणि संकल्पनात्मक समज तपासणारे प्रश्न असावेत. याशिवाय नीट परीक्षेत वारंवार घडणारा पेपर फुटी आणि गैरप्रकारांच्या घटनांमुळे या, या परीक्षेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या कालावधीत संशोधनानुसार बत्तीस विद्यार्थ्यांनी नीटशी संबंधित कारणामुळे आत्महत्या केली. यापैकी पासष्ट मुली होत्या. तमिळनाडूमध्ये सेहेचाळीस आणि बिहारमध्ये तेरा टक्के प्रकरणं नोंदवली गेली. एन सी आर बीच्या दोन हजार एकवीसच्या अहवालानुसार तेरा हजार एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. यापैकी आठशे चौसष्ट प्रकरणं परीक्षेतील अपयशाशी जोडलेली आहेत.
दोन हजार बावीसमध्ये तेराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांच्या आत्महत्यापैकी दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस प्रकरणं अपयशामुळे होती. नीटच्या तणावाचं केंद्र म्हणून कोटा, राजस्थान हे शहर कुख्यात आहे. दोन हजार तेवीसमध्ये कोट्यात सव्वीस विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी ते मे या कालावधीत नऊ नीट विद्यार्थ्यांनी आपलं जीवन संपवलं. यापैकी अनेकांनी परीक्षेतील खराब कामगिरीमुळे कारण ठरवलं आहे. तमिळनाडूमध्ये दोन हजार सतरा ते मार्च दोन हजार तेवीस पर्यंत सव्वीस आत्महत्येची प्रकरणं नोंदवली गेली आहेत. या आकड्यामधून एक गंभीर वास्तव समोर येत आहे. आपली शिक्षण व्यवस्था आणि समाज विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याकडे पुरेसं लक्ष देत नाही. नीटच्या तयारीसाठी विद्यार्थी वर्षानुवर्ष कोचिंग क्लासेस, रात्रीचा अभ्यास आणि प्रचंड दबावातून जातात. पण अपयश आलं तर त्यांना आधार देण्यासाठी यंत्रणा आपल्याकडे नाही. पालक आणि शिक्षक अनेकदा अवास्तव अपेक्षा लादतात, ज्यामुळे विद्यार्थी स्वतःला अपयशी समजू लागतात. ही समस्या सोडवण्यासाठी काय करता येईल? सर्वप्रथम नीट परीक्षेच्या स्वरूपात सुधारणा आवश्यक आहे. परीक्षा अधिक पारदर्शक, निकष आणि विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याला प्राधान्य देणारी असावी. शैक्षणिक धोरणामध्ये बदल करून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर द्यावा. केवळ गुणावर नाही, तर त्यांच्या कौशल्यावर आणि आवडीवर लक्ष केंद्रित करावं. दुसरं म्हणजे पालक आणि शिक्षकांकडून समुपदेशन कार्यक्रम राबवावेत. मुलांवर दबाव टाकण्याऐवजी त्यांना प्रोत्साहन देणं आणि त्यांच्या भावनांना समजून घेणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे प्रत्येक शाळेत आणि महाविद्यालयात मानसिक आरोग्य समुपदेशन केंद्र असावं, जिथे विद्यार्थ्यांना त्यांच्या समस्यावर बोलता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजाने विद्यार्थ्यांना अपयशाला समोर जाण्याची ताकद द्यावी. अपयश ही शेवटची गोष्ट नाही, तर नव्या संधीची सुरुवात आहे.